आमची कमिटी म्हणते नाही नाही, आम्ही त्यांचं ऐकणार नाही, आम्ही निवडणुकीचा कार्यक्रम लावणार आणि निवडणूक घेणार. निवडणुकीमध्ये मॅडम फक्त 84 लोकांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे. 100 लोकांची वोटर लिस्ट दाखवली आहे, विथ एव्हिडन्स आहेत आमच्याकडे. प्राधिकृत अधिकाऱ्याची नियुक्ती करून जवळपास जवळपास त्या 20 लोकांना सदस्य बनवा, त्यांना मतदानाचा अधिकार द्या. त्याच्यात काही महिला आहेत, काही शेड्यूल कास्टचे आहेत, काही इतर अल्पसंख्याक आहेत, त्यांना उभं राहायचं मॅडम, तुम्ही त्यांना इलेक्शनला उभं राहायला देत नाही आहात. मग त्यांच्या शिक्षणाचा आणि त्यांच्या संविधानिक अधिकाराचा उपयोग काय? आणि जर असा जर तुम्ही संविधानिक अधिकार घेणार असाल, त्यांना इलेक्शनला उभं राहायला देत नसाल, तर मग आम्ही महानगरपालिकेच्या इलेक्शनला वोटिंग का करावं? आम्ही सगळ्यांनी त्या इलेक्शनवर बहिष्कार टाकतो. क्या लगता है आपको?
बरोबर आहे.
आम्ही ही जी महानगरपालिका आजच्या तारखेला जी निवडणूक घेत आहे आणि सगळ्यांना सांगते की सगळ्यांनी त्या दिवशी सुट्टी घ्या, घरातून बाहेर या, सगळ्यांनी मतदान करा. मग अशा पद्धतीने आमच्या घरासाठी आम्हाला मतदान करायचा अधिकार नाही, परंतु नगरसेवक निवडायला तुम्ही घरातून बाहेर या, प्रशासनाच्या काही गोष्टींसाठी तुम्ही घरातून बाहेर, मग मॅडम आम्ही या निवडणुकीवर बहिष्कार टाकतो ना आम्ही.